नमस्कार.
नमस्कार.
लखनमुळे आज नवीन ओळख भेटली आमच्या बघा सातारा जिल्ह्यात आहे ना, काय सांगाल त्याच्याबद्दल जरा?
हो, चांगली ओळख भेटली, त्याच्यामुळं तुमच्या इकडं आपल्याला ओळख झाली, लोक विचारायला लागले, चांगले सहकार्य करते सगळे आपल्याला.
हा हा अं, आधी कुठं तुमच्या भागात कसं कसं नंबर काय घेतलं लखन, तिथे सांगा, लखनचा इतिहास सांगा.
आमच्या इकडे तर रेकॉर्ड ब्रेक, आमच्या इकडे पूर्ण सीझन गाजवला लखननं.
हा
आमच्या इकडे त्यानं पुरे टोटल नंबर केले चौऱ्याहत्तर नंबर, तर त्याच्यातून पंचेचाळीस नंबर लगट केले, सलग पंचेचाळीस नंबर रोज रेकॉर्ड आहे ते सगळे.
हा हम्म हम्म हा
जितके मोठे बक्षीस होईल तिकडे आमच्या विदर्भापर्यंत, एम पी बॉर्डरपर्यंत.
अं, तुमची मैदान सेकंदाची आहे का नाही?
आमचं सेकंदाचं मैदान राहतं.
तुम्ही आणि देवा आहे का नाही, तुमचा जोड फेमस आहे, म्हणजे तिकडचा हिंद केसरी जोड मानायचं का?
हो, तिकडचं देवा ते दोन तीन शंकरपटात दोन तीन वेळाच पळ पळाले, पण इकडं पलटणला गेले त्याला चांगली पळाली गाडी.
आता मला सांगा, तुमच्या फलटणला पहिल्यांदा स्पीड लागलं गाडीला आहे का नाही, तर अं, आज तुम्हाला ती स्पीड नॉर्मल वाटलं
हो हो, आमच्या इकडं तेच त्याच्यापेक्षा फास्ट पळाले बैल आमच्या इकडं.
म्हणजे शेजारी गाडी नसल्यावर का?
हा, एक गाडी सुट्टी, एकच गाडी आमच्यावर इथे.
तुमच्याकडे एकच गाडी असते ना? तुम्हाला असं अं, वाटलं नाही होय की आता आता आपण इकडं आलोय तर आता गर्दीची मैदान आहे ना आपली, तर असं वाटलं नाही की बैल पळल भुजल बिजल काय?
हो, नाही आम्हाला माहिती आहे ना, आमच्या इकडे बैल पळतो, आम्हाला माहीत होतं ना.
हां, कसं नियोजन लागलं की छकडीला पळावं, डोक्यात कसं आलं?
आमच्या इकडं आम नियोजन असंच आमच्या इकडे एक मैदान झालं होतं, झालटा केसरी म्हणून, तर तिथं बैल पळून पाहिला, पण तिथं आम्ही गटाला सेमीला मार खाल्ला, मार खाल्ला, पण आपला बैल लई जबरदस्त पळाला.
हां हां, मग ट्राय केलं होतं पहिल्यांदा.
मग तिथून पळाला तर मग पाच लाखाचं मैदान लागलं, तर सगळे टीमचं नियोजन झालं. आमचे शेठ, आमचे सुट्टी मेकर आकाश, आवी, किशोर भाऊ, आमची टीम आहे, आकाश बोर्डे, सगळे संतोष गिंतोष.
हम्म. हां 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 हां
आम्ही विचार केला बाबा मोठं मैदान आहे, आपल्याला तिकडे जायचं आहे, तर ठरवलं, आलो आम्ही तीच गाडी घेऊन.
हम्म. लखन देवात.
मग तिथं ते झालं, त्याच्यानंतर आम्ही आमच्या भागात देवाबरोबर पैरा केला, तर देवाबरोबर पैरा केला तर दोन शंकरपटात दोन नंबर केले देवाबरोबर.
हां हम्म.
मग गाडी चांगली पळाली, तर आमचे आकाश भाऊ, किशोर, आवी, आमचा विचार झाला अशी अशी गाडी आपण डायरेक्ट पलटणला नेऊ म्हणे आपल्या भागातली.
हां बरोबर, पाच लाख होता ना तेव्हा शर्यतीचं.
हो, पाच लाख.
हां,
तसं डायरेक्ट पलटणला आलो एक दिवस अगोदर, रात्री संध्याकाळी, दिवसा निघलो अकरा वाजता संध्याकाळी.
मला वाटतं तेव्हाच माणसांना कळलं ना लखन देवा कोण आहे,
हा, लखन तर लग लखन लखन ओळखत नव्हतं तुमच्या भागात.
देवाला पण नाही.
नाही, देवा देवा तर होता, देवा म्हणजे आमच्या इकडचाच होता देवा, पण देवा इकला होता अजित भेकडेंना, तर त्यांच्या गुंडबल रिटर्न त्यांनी घेतला होता.
हा देवा खरेदीच पुण्यातली आहे ना. हम्म, हम्म. त्या दिवशी तीन लाखाच्या मैदानाला दादांवर कसं नियोजन लागलं, राहुल दादांवर?
नियोजन लागलं, दादांचा बैल बी चांगला पळाला कोरेगावला, चांगला पळाला, तर आमचे मालकाचं आमचं झालं, त्यांचा बी फोन आला होता दादांचा आम्हाला, कोरेगावच्या मैदानाचं आलं होतं, पण त्या टायमाला आमचा बैल थोडा आजारी होता, त्यामुळं कोरेगावला काही बैल पळाला नाही आम्ही.
हां हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण ते पैरा झाला होता आमचा कोरेगावला, पण दादाच्या बैलाच, उदय दादाच्या बैलात पैरा होता त्याच्याबरोबर, पण बैल बेमार असल्यामुळे आम्ही आणला नाही.
हम्म.
मग त्याच्यानंतर दादांचा फोन आला का बाबा आपण पळू, तर आमचं नियोजन चांगला बैल पळाला, आम्ही कोरेगावला बैल पाहिला, आमच्या डोळ्यानं चांगला बैल पळाला.
हा हो, बैलगाडी चांगली पळाली ना. हां,
मग आम्ही केलं नियोजन, म्हणलं mathur, त्यांचाही फोन आला, म्हणलं पळू आपण mathur बरोबर गाडी.
mathur आणि ही आता कधी दिसेल आपल्याला परत मैदानात जोडी?
दिसेल आता लवकरच जेव्हा त्यांचे योग येईल तर.
होय का?
हो,
तीन फेऱ्याला दिसेल का दादांकडे बिनजोडला दिसेल?
बिनजोडला पण दिसन, तीन फेऱ्याला पण दिसल.
हां, तुम्हाला आता ह्या क्षेत्रात खेळता म्हणजे बिनजोडची आवड लागली का आता?
हो.
राहुल दादा खेळतात बिनजोड चांगले आहे ना?
तसं तर आमच्या इकडे आम्ही बिनजोड खेळतोच. आता आमच्या इकडे बिनजोड चालतंच, आमच्या इकडे बिनजोडचे अड्डे चालू झाले.
हां,
आता आमच्या इकडे कसं पावसाळ्यामध्ये शंकरपट होत नाही, शंकरपटाचा दिवस जातो पूर्ण, दोन दिवसाचे शंकरपट राहत म्हणून ते हां तर म्हणून शंकरपट आता नाही आहे.
अरे बापरे, दोन दिवस असते. हां
तर आमच्याकडे तर बिनजोडचे अड्डे चालू होतात.
हां, म्हणजे दोन दोनच गाड्या.
हा, दोन दोन गाड्या बिनजोड, बिनजोड खेळू आम्ही.
हां हां, खेळता का? म्हणजे आणि मात्र तुमची घरची गाडी कधी दिसेल, लखन देवा कधी दिसेल आम्हाला पळताना? ती गाडी मला वाटतं लय जणांची इच्छा आहे ना परत दिसावी म्हणून.
दिसेल एखाद महिना लवकरच दिसेल सगळ्याला.
तुम्हाला तसं अंतर लयच असेल का यायचं म्हणलं?
आम्हाला चारशे साडेचारशे किलोमीटर आहे.
अरे मग कधी निघतात? समजा परवा मैदान पडले तर किती दिवसाच्या फरकाने निघायचं, कधी निघायचं?
आम्ही दोन तीन दिवस अगोदर निघतो करू.
हां, मग इथं राहणे बिणे सगळी सोय होती.
हो. सोय सोय होती सगळी.
माणसं कशी वाटली ती सांगा आपल्या इकडची घाटावरची.
चांगले माणसं आहे सगळे, सहकार्य करता सगळीकडे.
हां,
पहिले आता मागं आठ एक दिवस तिकडं होतो याला रविवार
वैभव बरोबर.
पहिले वडकीला होतो सारखं, वडकीच्या मैदानाला, असं जिथं मैदान असलं तिथं उतरायचं.
हम्म. आता चारशे मीटर कंटिन्यू गाडी चालवतो आता का आधी मध्ये बैलाला उतरवता बितरवता गाडीत खाली
फर्स्ट टाइम आताच उतरला होता, नाही तर त्याच्या अगोदर कुठं एक नॉनस्टॉप येतो आम्ही.
बसतो बैल गाडीत?
नाही, काहीच करत नाही बैल.
चारशे मीटर उभा राहतो, त्यामुळे आले की ते एक दिवस रेस्ट घ्यायची का?
हो हो, रेस्ट घ्यायची.
काय काळजी घेता इतक्या लांब आलो चारशे किलोमीटरवरून आता बैल आणल्यावर?
काळजी काय ते आता काळजी सगळी घ्यावंच लागते. आता आम्हालाच काळजी घ्यायला लागते, आमचे मालक तर काही येत नाही, त्यांचा पूर्ण विश्वास आमच्यावरच आहे.
हां, म्हणजे मालक दुसरे आहेत का त्याचं? काय नाव त्यांचं?
हो, मालक वेगळे, मनोहर पाटील चव्हाण, संभाजीनगर, करोडी संभाजीनगर.
ते आलेत का आत्तापर्यंत? म्हणजे
येतच ते, पण आज नाही आले.
हां, येतात का?
हो, येते पण आज नाही आले ते, आज नाही येणार कोणी, आज मीच.
होय का?
हो
आता इथलं पहिल्यांचे नियोजन कसे होते तुम्हाला? तुम्हाला माणसं फोन करतात?
हो, करतात फोन.
हां, मग तुम्ही पण ठरवता का कसा बैल पळतोय काय करायचं?
हो. हा, कोणता आपल्याला आता आम्हाला माहित आहे ना कोणतं कसं पळतोय काय पळतोय, मग त्या हिशोबानं आम्ही नियोजन लावतो बैलाचं.
आता रोज आहेच मैदानात. हां, आता उद्या दादांचे हां,
म्हणजे आमचं कसं आहे, आम्ही एक माणूस नियोजन लावत नाही, आमचं सगळ्याचा विचार झालं आमच्या टीमचं, मग आम्ही पैऱ्याला समोर हा म्हणतो.
म्हणजे बाबा हे बैल पटला तर मगच पायरा करायचा का?
हो हो.
दादा म्हणजे त्याच्यावर कसं काय नियोजन झालं आजच्या मैदानाला?
दादांचं ते त्यांचं ते बापूंना बैल, बापूंमुळं झालं, सोनावडे बापून.
हां, बापू बरोबर, झेंडा पंच त्यांनी केलं नियोजन.
हो हो, त्यांना म्हणलं जर बैल पाहिजे तर आम्ही काही विचारलं नाही, ते म्हणे दिलं बैल त्यांना.
अरे म्हणजे आता चांगली ओळख झाली सगळ्यांबरोबर तुमची आहे ना?
वैभव दादा, वैभव दादा, ते कल्पेश भाऊ पुजारी, ते सगळे धीरज दादा, हे त्यांचा फोन आला.
हां हां, म्हणजे आता चांगली ओळख झाली तुमची सगळ्यांबरोबर.
हो हो.
बैल शक्यतो तर सोडून जात नाही ना तुम्ही कधी?
नाही, बैल नाही सोडत आम्ही.
किती जण असता बैलावर इथं आलो?
आम्ही तीन चार तस तीन चार जण कंपल्सरी जातो.
होय का?
हो हो, कुठेही राहू द्या, आम्ही बैल सोडत
कुठे बैल गोठ्यावर ठेवला तरी काय फरक नाही पडत तुमच्या वातावरणात ह्या वातावरणात? जरा गरम असतं तुमच्या तिकडे वातावरण,
नाही. काही वातावरणात फरक नाही, सेम. थोडं इकडं आमच्या इकडं जास्त ऊन आहे, तुमच्याकडे कमी आहे, पाऊस पडला म्हणून.
उलट फ्रेश वाटतं तरी बैलाला.
हो, बैल फ्रेश आहे.
अं, तर आता कुठल्या कुठल्या पायऱ्या दिसेल गाडी तुमच्या नियोजनानं?
आता नियोजन आम्ही कसं आहे, चार पाच दिवस अगोदर नियोजन लावतो, असं डायरेक्ट नाही.
हां हां
आम्हाला जो बैल पळताना आवडला त्याच्याबरोबर आम्ही नियोजन लावतो.
तुम्ही पण कधी कधी फोन करता बाबा आप- पळायचं बिळायचं?
हा आम हा मग आपल्याला जो बैल चांगला वाटतो त्याच्यावर आपण फोन लावतो.
हं. आता पावसाळ्यात मला वाटतं आमच्या मैदानात थांबतील बरोबर ना घाटावरची?
हा तुमचं सांग, आता काही जास्त येणार नाही आजचा.
कमी येणार जरा. आता कधी दिसेल लखन आपल्याला आजच्या मैदानानंतर अंगापूरच्या
आजच्या मैदानानंतर मग तुम्हाला बैल डायरेक्ट एकवीस तारखेला दिसेल पेडगावला मैदानाला.
पेडगावलाच? हा, म्हणजे जी काढेल ती मोठी मोठी मैदानच काढता का?
हो, म्हणजे यायला लांब आहे, पुरत नाही यायला जायला, इकडे जास्त थांबायला.
तवा कोणावर दिसेल? झाले का नियोजन का अजून नाही?
नियोजन झालं नाही अजून, नियोजन करू आता इथून घरी गेलो.
हां, होय का?
हो
म्हणजे कधी कधी तिकडे ठरलं देवा लखन पळायचं तरी तसं बी पळता का कधी कधी?
हो, तसं पळतो ना आम्ही, आमच्या भागात पळतो ना.
हां, म्हणजे तुमच्या भागात तुमच्या गाडीचा दबदबा आहे.
हो, आमच्या इकडे ते हा हा आमच्याकडे तर म्हणजे आमच्या इकडे लखनचं रेकॉर्ड आहे आजपर्यंत, नंबराचं रेकॉर्ड आहे त्याचं.
काय काय?
तो आला का मैदानात आम्हाला नंबर देत नाही,
हा, म्हणजे जी माणसं म्हणतात की अं, आला की बाबा फिक्सच धरून चालायचं की आपला नंबर फिक्सच जातो.
याचा नंबर शंभर टक्के. म्हणजे त्यांना रेकॉर्ड केला यावर्षी, ज्या मैदानात गेलं तर लोक म्हणते लखनचा नंबर शंभर टक्के आहे.
अरे वा, आज मला वाटतं तुम्हाला आमच्या इथले पण फॅन फॉलोइंग लय वाढलं असेल.
हो, लय फॅन फॉलोअर्स सगळे भरपूर आहे.
हम्म अं, मुंबईला बिनजोडला पळशील का?
मुंबईला बिनजोड गेली ना एक.
केली कधी?
हो, दोन एक महिने झाले.
म्हणजे म्हणजे फलटणच्या मैदानाच्या आधी का
हो, नाही फलटणच्या मैदानाच्या नंतर, फलटणहून गेल्यावर.
खेळी केली? पळतो बैल त्या पण पब्लिकला चांगला.
हा पळतो, पब्लिकला बैल पळवला होता सुंदर बरोबर हेडोसला.
आता मथुरवर पळेल का? आता इथं पळला मथुरवर, बिनजोडला पळेल का मुंबईला?
पळू आता योग आले तर.
म्हणजे सगळं आपलं तुमचं चांगलं, आपलं योग ठरवून येईल तसं करता आपलं.
हो,
ओके ओके ओके. दादांचं कसं आहे म्हणणं तुमच्याबद्दल? दादा काय म्हणतात?
चा चांगलं म्हणते दादा. दादा म्हणलं होतं या, म्हणलं येऊ दादा एखाद्या आमचं इच्छा झाली तर.
हम्म हम्म हम्म. कारण दादा बऱ्यापैकी बिनजोड खेळतात आहे ना?
हो, चांगले बिनजोड त्यांचं ब बैल पब्लिकचा भिताड आहे चांगला.
पब्लिक बघितलं ना त्या दिवशी तुम्ही?
हो, पब्लिकचा भिताड आहे mathur म्हणलं की.
आणि ह्यो पण आतनं चांगलाच पळाला.
हो, आमचं किशोर ड्रायव्हर होता, आमचं किशोर ड्रायव्हरच आहे आमच्या गाडीवर.
ड्रायव्हर कोण होतो त्या दिवशी तुमचं? म्हणजे तुमचं जरी बैल कुठल्या बैलावर घातला तर तुमचा ड्रायव्हर बसणार का?
हो, किशोर ड्रायव्हरच राहतो.
त्यांना माहिती आहे का कुठं कसा पळवायचा काय?
हा, म्हणजे त्याचा आजपर्यंत त्यानं किशोर ड्रायव्हरनच हाकलला त्याला. आणि ते पहिल्या मालकाकडे होता ते एक रवी कांबळे म्हणून होता, तो आला त्यानंतर किशोर भाऊनच आणला बैल.
म्हणजे एक हाती बैल आहे.
हो, आमचे ड्रायव्हर फिक्स राहतात.
हा हा. तुमच्या ड्रायव्हरला मला सांगा, आता रिंगीत पळायचं बरोबर ना?
हो,
ह्या चकड्यावर काय जरा फरक पडला का? वाटलं जरा स्टार्टिंगला?
नाही स्टार्टिंगला तसं पळवलं त्याने, पण आता कसं आहे डायरेक्ट बसल्यावर थोडं एक दोन एक मैदान नाही जमलं होतं, पण नंतर आता सवय लागली तर आता काही नाही, मस्त गाडी आणतात ते.
हां. हम्म. कारण रिंगी रिंगी असते है ना?
हो,
तुम्हाला पण परत जरा अडचण आल्या ना की रिंगी बंद केल्या बघा आपल्या इथं.
नाही काय अडचण नाही, पळणारा बैल कोणत्याही रिंगीला पळणार, सातारा असो पण.
तुम्ही चकडी घातला तेव्हा पण नंबर केलाय ना, तेव्हा कोण पळायला का देवाण लखनच?
हो हो, नाही देवान लखन दोन तीन बैल पळाली, सगळीलाच पळवत होतो तेव्हापासून बंद झाली तेव्हापासून.
हम्म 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 हम्म.
हो
तुमच्या सेकंदाच्या तिकडे ती रिंगी असते का?
हो, रिंगी आमच्याकडे रिंगीच चालते.
सुट्टी बिट्टीला कसा आहे लखन नेमका आपला खालनं?
सुट्टीला शांत आहे, मस्त व्यवस्थित आहे, जास्त काही सतवत नाही. ते शिव आहे,
त्यो शिव ती कुठनं खरेदी केली काय?
ते वासरू घेतलं होतं पंच्याहत्तर हजार रुपयाला.
ती कसं आहे पळायला?
पळायला चांगला पळतोय आता,
म्हणजे लखनगत करेल का नाव तुम्हाला असं वाटतं इन फ्युचर?
शंभर टक्के करण हो कर म्हणूनच घेतला ना आपण.
पारख तुमची. अरे वा, पारख लावणार का? आता लखन पळतोय, आमच्या इथनं मागणी झाली लखनला तशी.
मागणी भरपूर झाली पण बैल देत नाही.
नाही ते माहिती आहे. तरी कितीपर्यंत गेला आकडा एक?
कण बैल मागितला साठ पासष्ट सत्तर लाख रुपयाला.
चांगला गेला आहे का नाही?
हो हो हा
बैलांना नाव केले म्हणलं आहे ना. शेट काय म्हणतात, बैल ठेवायचाच ना?
हा मी देत नाही सेट. पाच बैल आहे जवळ, अजून घरी तीन बैल आहे.
त्यातला लखनच फेमस आहे का असं काय?
ओम पण फेमस आहे आमचा. ओम बैलानं भरपूर नाव केलं. त्याच्या अगोदर पिंट्या नाव होता, पिंट्याचं नाव काय ते जुने बैल होते त्याच्यापेक्षा डबल, म्हणजे पारंपरिक नांद आहे घरात.
म्हणजे ती पण येतील का काही दिवसांनी आपल्याकडे अड्ड्यावर इथं?
ओम होता ना इकडं, आताच गेले ते बैल. एक एकोणीस तारखेला सोडून आलो मी त्यांना घरी.
घरची गाडी पण पडली तुमची लखन बरोबर ओम भीम.
घरची गाडी काय झालं, आमचे बैल समजला एकच खांदा आहे डावा, म्हणून सरासरी आम्ही जास्त पळवत नाही.
हम्म
आणि ते रोज
हा म्हणजे उजवीचा फक्त ठाम बैल लागला की बैलाला नंबर धरायचाच आपण.
हो, ज्या दिवशी आमचे आता इथून गेल्यावर आम्ही आता तिथं घरी प्रॅक्टिस घेणार आहे त्यांची, मग घरचीच गाडी पळवू.
हम्म चालतं. काय सांगाल अजून जरा सांगायचं झालं तर मला तुमच्यातली खुशी कशी होती जेव्हा घरी कळलं की बाबा फलटणचं पाच लाखाचं मैदान तुम्ही मारलं आहे ना?
भरपूर खुशी होते. तसंच आम्हाला आमच्या बैलाचं मिरवणूक गिरवणूक करत होती आमच्या इकडे भरपूर नाव केलं. पण मग पलटणचं पाच लाख रुपयाचं नाव केलं तर आम्ही भरपूर मोठी मिरवणूक ठेवली घरी गावात, पूर्ण गावाला जल्लोष हो, डीजे गिजे सगळे नाचणारे फिचणारे.
ठेवली तुम्ही. आज मला वाटतं तुमच्या गावची छकडीची बघत नसेल ती पण आता ऑनलाईन बघत असेल आहे का नाही?
हो सगळे लय भरपूर बघते आमच्या इकडे. त्यांना माहीत आहे लखन मैदानात गेलं ते विचारतात कोणती लाईव्ह आहे काय, आम्हाला लिंक टाका. सगळे लाईव्ह पाहतात दिवसभर.
बागीराव कुठनं बैल आला आहे का नाही?
हो आता आमच्या जिल्ह्याचं भरपूर नाव केलं, संभाजीनगर नाव गाजवलं नव्हता तर या बैलानं आमच्या गावाचं करुडी संभाजीनगर गाव भरपूर गाजवलं, पूर्ण महाराष्ट्रात नाव गाजवलं.
बैल कुठला नेमका खरा पाहिला नाही ना? म्हणजे असा वेगळा काही विषय नव्हता आहे ना गाजायला. हा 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 हा
बैलगाडी क्षेत्रात नावच पाहिजे सगळं काय.
बैलगाडी क्षेत्रात नाव पाहिजे शेट.
हो हो धनसंपत्ती कितली असली तर ओळखत नाही, बैल पाहायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर. शेट पाच बैलात म्हणजे शेट पण मोठे आहेत आहे ना कार्यकर्ते
हो शेटले मोठे सभापती होते शेट एक का.
पण. अरे बाप, आणि त्यांच्या दावणीला लखन आहे का नाही?
हो
लखन त्यांची खरेदी कितीची?
लखनची खरेदी बारा लाख एकावन्न हजार रुपयाची.
म्हणजे वास्तू तुम्ही तयार केला सगळ्या लखनला?
नाही त्याला घेतला होता आम्ही मागच्या वर्षी, दीड वर्ष झाली त्याला. आता पळतच होता म्हणजे टॉपला पाहिला तो पाच सहा मैदान तेव्हाच पाहिलं त्याला, तर डायरेक्ट खरेदी केली त्याची मैदानात, घरी जाऊन घेतला होता बारा लाख एकावन्न हजार रुपयाला.
तो पळत होता आधीपासून, लहान पळ लहानपणापासून आहे. होय का? अरे वा, म्हणजे वासरू होत होता.
हा चौसा होता, दु- दुसरा दुसरा.
हा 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 चांगला पळतो बरं का बैल आहे का नाही?
हम्म.
माहिती म्हणजे आता आप- आमचं पुसेगावचं मैदान माहित असेल तुम्हाला, हिंदकेसरी मैदान आहे पुसेगावचं, पुसेगाव कोरेगाव, तिथं पण दिसेल की यंदा येणार आहे पुसेगावला.
हा हा पुसेगाव पुसेगाव दिसल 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 बैल दिसल. जितके मोठे मोठे मैदान समजा असलेच बैल दिसल तुम्हाला. म्हणजे आम्हाला कसं आहे, यायला जायला पुरत नाही.
आता एकवीस तारखेचं मैदान नंतर तुम्ही येणार किती तारखेला इथं?
एकवीस ते आम्ही अठरा एकोणीस तारखेला निघू घरून.
म्हणजे एक दिवस मध्ये गॅप पण देता बैलाला.
हम्म, हो
आता बैल तुम्ही शर्यत जिंकता इथनं जाताना कसं करता? लगेच गाडीत भरून तिकडे जाता तुमच्या संभाजीनगर का आपला थांबता इथं?
नाही घरी जातो मी डायरेक्ट. हो
होय, थांबत नाही त्या दिवशी?
गुलाल पडला की घरीच.
हो हो.
ओके.
म्हणजे घरी कसं आहे, किती राहिलं तर घरचं वातावरण फ्री राहतो.
जरा ट्रेस आलेला असतो ना पळून पळून.
बैल बैल घरी एकदम ओके होतो, दोन दिवस आराम दिला का बैल.
तेच की म्हणलं तुम्हाला, ट्रेस असतो ना पळून पळून झालेला.
हो
शिकणी बिकणी असती पाणी मिळू शकता गेल्यावर
हो, शे सगळं करतो, शेकणी बिकणी करावंच लागते ना गरम पाण्यात. तसं आम्ही रोज गरम पाण्यानं बैल धुतो.
रोज, म्हणजे मैदान असू नसू, म्हणजे आपण जशी आंघोळ करतो तशी का?
हो हो, नसो असो काही हो. हो हो.
का हो ही कशामुळं?
बैल काय आहे, थकवाटीत बैल मोकळा राहतो, फ्री राहतो, टवटवीत राहतो.
हां, तुमच्या खुराकात काय फरक आहे का आपल्या इकडचे तुमच्या इकडचे?
खुराक आहे तुमच्या इकडे दाळ देतो, आम्ही डाळ जास्त सरासरी देत नाही. आम्ही गव्हाचा हा भरडा, मक्का, उडीद, गावरान उडीद आणि आपलं काय ते लोणी गिनी, बदाम गिदाम द्यायचे, दूध द्यायचं.
हम्म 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 जमल तसं तुमच्या तिकडचं खुराक आहे ना?
हो हो, आमच्या इकडे कंपल्सरी प्रत्येक बैलाला दूध राहणार शंभर टक्के.
होय का?
हो.